Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हा, रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी सचिन माने, प्रतिनिधी Rama Agrotech. Rama Agrotech परिवारामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर जसं आपण त्या प्लॉटमध्ये बघितलं होतं, सरांनी सांगितलं होतं की त्यांनी दोनदा आपलं हे Rama Agrotechचं वापरलं. तर सर सांगा तुम्ही, हा खोडवा कधीचा आहे तुमचा?
खोडवा डिसेंबरचा आहे.
डिसेंबरमध्ये तुटला होता. आता किती महिने झाले याला?
2-3 महिने.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 3 महिने झाले. बरं, तुम्ही आता हे वापरताना Rama Agrotechचं जे वापरलं त्याच्यामध्ये काय केलं? आळवणी फवारणी दोन्ही केलं?
दोन आळवणी, दोन फवारण्या झाल्या.
दोन आळवणी आणि दोन फवारण्या झाल्या.
हां.
आता तुम्ही ज्यावेळेस आपलं चालू करायचा होता त्याच्या अगोदर फुटव्यांची कशी अवस्था होती? किती फुटवे होते?
बिकट परिस्थिती होती, म्हणजे फुटवा फार नव्हता.
बिकट परिस्थिती होती. नव्हता, फारच नव्हता.
जास्त आता जास्त पिल्लं निघायला लागले खालनं, फूट जास्त वाढली, जाडी वाढली ऊसाची.
जाडी वाढली.
आणि अजून निघते खालनं.
तरी साधारणतः किती फुटवे निघाले, मोजले का तुम्ही कधी?
नाही मोजले, पहिल्यापेक्षा पण फरक लय आहे.
चला मोजून बघूया आपण. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, म्हणजे फुटवे आणि
तिथं 4-5च ऊस होते बेटामध्ये, 5-6 ऊस होते, त्यापेक्षा आता डबल झाले ते.
हो, 12.
डबल झाले, ऑलमोस्ट डबल झालेले आहेत.
आणि महत्वाची जाडी वाढलेली आहे, अजून निघते ते खालनं कॉम्ब खालनं निघते अजून आळवणीच नाही.
जाडी पण वाढलेली अजून पण ह्याच्यामध्ये हे चालूच आहे.
हां, हे अजून निघते ते खालनं फोटो.
हे फुटवे निघायचे आपले चालूच आहे.
हे काय एक काय खाली
तुम्हाला काय फरक म्हणजे वाटतो, जाणवतो म्हणजे
फरक म्हणजे पहिल्यापेक्षा जास्त ऊस कमी होता, पातळ होता, मूड ऑफ झाला होता आमचं, पण ते हे केल्यापासून जरा फरक वाढला जरा.
ह्या संख्येत जर ऊस असला तर ह्यो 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 लागणीला आमचा 26.5, म्हणजे आम्ही कमीत कमी 55 टन ऊस त्या वावरात पुढल्या वर्षी निघत.
तुमचं गेल्या वर्षी सर, हां, म्हणजे गेल्या वर्षी तुम्हाला फक्त किती
हा,
26.5
26.5 टन.
26.5 टन ऊस भरला.
लागणीला 26.5 टन भरला आहे.
किती क्षेत्र आहे?
हे 33 गुंठ तर
33 गुंठ राहणार.
33 गुंठ्यामध्ये फक्त 30 गुंठ्यामध्ये 26
30 गुंठ धरा, म्हणजे इकडे तिकडे सर्वसाधारण मध्ये चर आहे,
विहीर आहे, चर आहे, 30 गुंठ धरा.
सर आहे. 30 गुंठ्यामध्ये 26 टन निघाला होता. आता ह्या वर्षी तुमची अपेक्षा आहे किमान
कमीत कमी 30च्या पुढे तर गेला पाहिजे.
30च्या पुढे तरी गेला पाहिजे.
30, 30 35.
आणि गेल्या वर्षीचे जे फुटवे होते आणि ह्या वर्षीचे फुटवे बघून तुम्हाला वाटते आता ते जाईल?
नाही नाही, गेल्या वर्षीच्या फुटव्यापेक्षा गेल्या एक एकच ऊस होता,
यावेळेला असं वाटतं की डबल आहे.
एक एकच होता, फुटवे नव्हतेच.
फुटवे नव्हते. कुठं तरी 3 2 1 असं फुट तो कॉम्ब होत, मग एवढा फुटवा नव्हता त्याला.
बर बर, नव्हताच गेल्या वर्षी.
मग याच्या गेल्या वर्षीपेक्षा डबल फुटवे आता निघाले.
हे आता हे वापरल्यापासून जरा फुटवा वाढला जरा,
डबल फुटवे निघालेले आहेत.
डबल टेबल म्हणलं तरी
हा, टेबल म्हणलं तरी चालेल.
डबल टिबल अजून निघतं ते खालनं.
फुटवे जास्त आणि साईज पण चांगली आहे.
हे काय त्या पिलामध्ये समोर बघा बेटमध्ये, या ह्या बेटमध्ये हे अजून पिलं निघतात. हे बघा, हे एक, हे दोन, अजून ह्याच्या खाली निघतात. हे बघा, हा हे अजून खाली निघणार आहे ते. बघा इकडे बी, हे बघा, ह्यो हे वाढणार आहे अजून संख्या. इकडे पुढे बी बघा, हे बघा, हे बघा, हे इथं बघा, इथं दोन,
आणि महत्वाचं म्हणजे मर नाही.
मर नाही महत्वाचे म्हणजे.
हे दोन,
तेच ते झालंच नाही.
अजून हे पिल्लं निघतात.
हा, ते हलत नाही.
आणि काळोखी अजून तशीच आहे.
आता.
आमच्या त्या ऊसाला बघितलं ना,
काळोखी एकसारखी आहे.
काळोखी एकसारखी आहे.
15 दिवस झालं पाणी नाही.
म्हणजे सर, लोक म्हणतात जैविक खतं वापरली तर आपल्याला उत्पादन सापडणार नाही, तुम्हाला कसं वाटतंय आता?
आम्हाला असं वाटतं खोडव्यामध्ये आता लागणीपेक्षा जास्त उत्पन्न निघणार असं आमची आशा आहे या वापरल्यापासून.
असे आहे वापरल्यापासून दोन तास तुम्ही फक्त आतापर्यंत.
दोनदा झाल्यापासून एवढा फरक आहे.
बर, आता तुम्ही म्हणजे तर शेतकरी मित्रांनो, सरांचा बघितला तुम्ही प्लॉट खोडव्याचा, खूप छान प्लॉट आलेला आहे.
अजून एक दोन डोस टाकल्यानंतर फरक पडणार अजून.
फुटव्यांची संख्या भरपूर आहे, काळू किंवा फुटव्याला चांगली आहे,
तुम्ही जे आता हे केलंय, फॉलो केलंय प्रोडक्ट, ते कंटिन्यू करणार का आता पुढे येणार?
हो.
आम्हाला रिझल्ट मिळाला ना याचा परफेक्ट. कुठली वस्तू वापरल्याशिवाय आपल्याला अंदाज येत नाही.
अंदाज येत नाही.
तुमच्या खोडव्याला आम्हाला जर उत्पन्न मिळालं तर आम्ही तुमच्याकडे कंटिन्यू चालू करणार.
कंटिन्यू
म्हणजे आता जो रिझल्ट भेटलाय
नाही नाही, आता म्हणजे ह्याच्यावरती आता हे चालूच आहे तुमचं जे आहे ना प्रोडक्ट जे आहे ना ते आम्ही चालू करणार आहे.
आता रिझल्ट आहे की
एवढा अजून दोन एक डोस वापरणार, अजून 2-3 डोस म्हणजे परत पावसापर्यंत आम्ही वापरणार.
पावसापर्यंत वापरणार.
परत पावसापर्यंत याच्यामध्ये घुसायला येणार नाही, कडवर पाणी असतंय इथनं
हा, पावसामुळं काय पाणी सगळं असतं इकडं.
पाणी भरपूर असते.
थेट पाणी ते सगळं रानात सगळं पाणी.
गोण्यापेक्षा ड्रम बरी का गोण्या चांगल्या?
हा,
गोण्या पोती चांगली का ड्रम बरे?
ड्रामा can चांगलं
can can
दाणेदार खतं चांगले का आपले हे लिक्विड तुम्ही?
नाही नाही, ते पोते आणून नुसते टाकायचे. तो पोते आणून आता टाकले तर एक महिन्यानं रिझल्ट आहे त्याचा.
एक महिन्याचा रिझल्ट आहे त्याचा. पण हे ह्याचा लगेच आहे परफेक्ट.
ते 10व्या दिवशी रिझल्ट दाखवते ना.
15 दिवसात तुमचा रिझल्ट आहे याचा. निमा म्हणजे तो महिन्याने निकाल लागतो, महिन्याने येतो, लागवड महिन्याने लागते त्याला. हा 15 दिवसांनी रिझल्ट दाखवतो तुम्हाला. आता माझा हा 15 दिवसांनी तुमचा रिझल्ट बघा, तुम्ही 15 दिवसांनी या, हाऊस माझ्या डोक्याच्या वर जातो की नाही बघा तुम्ही 15 दिवसांनी. आता ते कालच टाकलंय.
म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, हा कराडच्या परिसरातला गोंशी गावातला प्लॉट आहे. तरी माझ्या सर्व कराडच्या शेतकरी मित्रांना विनंती आहे, तुम्ही Rama Agrotechची उत्पादने एकदा वापरून तुमची जमिनीची सुपीकता वाढवा आणि Rama Agrotechच्या उत्पादनांचा तुम्ही उपयोग करून घ्या. रामकृष्ण हरी.